चला चालू करतो मोटर. तर मित्रांनो हाय, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर संध्याकाळचे वाजलेले आहे पाच आणि मी व्लॉग्सला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे सध्या चार पाच दिवस झालेले आहे आणि पाऊस पडत नाही आहे आणि याच्यामुळे <laughs> आवनीला अडचणी झालेल्या आहेत, रोपणीला अडचणी झालेल्या आहेत, थांबलेलं आहे लोकांचं आवायचं. तर आमचे जवळचं थोडंसं शेत आहे ना, तर इथे बोर मारलेलं आहे ना, तर मोटर आता चालू केली आणि आता पटापट पाणी तिकडे शेतात जाईल आणि लावणीला आवनीला सुरुवात केलेली आहे. ते थोडंसं म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवूया. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू बघत राहा. बघा हा पाईप असा नेलेला आहे बघा. चला शेतात पाणी तिकडे आता जात असेलच. मस्त इकडे पाणी यायला लागलं पटापट बघा. आणि थोडंसं आत्ताच सुरुवात केलेली होती दुपारनंतर, तर जास्त काय रोपणी झाली आहे. तर लांबच्या शेतावरनं भात आणलेलं आहे. हे मोठ बघा पिशवीमध्ये भरून ना, कारण इकडे भात लहान आहे ना, तर तुम्हाला माहितीच असेल.
हाय.
हम्म तर आवा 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 आला. तर परी पण बघा तिकडे चिखलात त्याला ठेवलेलं आहे. बाई हाय कर, टाटा. <laughs> पडला होता. उठ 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 ग गे तू याला पण आणा पडला घरा कोणी नगाना आहे ना. अशी करतात रोपणी. पातळ पातळ आवाज आहेस ना, तीन तीन काड्या, तीन तीन काड्या असे आवाज.
हम्म पातळ पातळ.
आव इकडे एकटा बघा कसं होतंय. आव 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 लवकर लवकर लाव, आव आव आव. आणि इकडे पोरी पण आवायच्या काय? <laughs> तू पण आवायचीस? इकडे आया होते बघा, इकडे बाबा आवत आहे. मस्त शेतात पाणी पाणी असं झालं आहे मित्रांनो. पाऊस नाही ना, तर मोटर आहे इकडे, बोर आहे, तर म्हटलं चालू करून थोडंसं आऊ असं. इकडे चिखल करण्याचे इकडे टेन्शन नाही आहे, कारण इकडे जवळच शेत आहे, तर पाणी आपण शेतात आणू शकतो वरच्या. एकता ये घे मोठ घे. तर मित्रांनो आवून दाखवत आहे आता रोपणी करून थोडीशी. कसं होतंय ते असं तीन तीनच काड्या यावं लागतील, तीन तीन कमी कमी काड्या यावं लागतील, भात नाही पुरायचा आहे. दिसे भाई, दिसे ना?
हो. हो.
असं कमी कमी यावं लागेल, पातल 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 पातलला दूर दूर असा आवाव, भात नाही पुरायचा आहे. बीजेगड असे आवत, बीजेगड असे रोपणी करत माहित काय? बीजेगड असे आवत नाही, अशी बीजेगड असे आवत.
हम्म. म्हणजे नागेल पण व्हिडिओ नाही.
हा अशी बीजीगड आवत.
काय आहे बाय, काय आहे, काय आहे बायटू, काय आहे, काय आहे? तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू, कारण संध्याकाळ होत आलेली आहे आणि मला मोटरसुद्धा बंद करायची आहे. पाणी भरपूर झालेलं आहे शेतात रोपणीसाठी. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनटं अजून रोपणी करणार, कारण संध्याकाळ होत आलेली आहे. तर नसीब इथे पाण्याची सोय आहे, बोर वगैरे आम्ही मारलेले आहे, जवळच आहे, घराच्या जवळच शेत आहे, तर पाणी आम्ही इथे घेऊ शकतो. नाहीतर चार पाच दिवस झाले अजिबात पाऊस नाही पडत आहे, लोकांची रोपणी थांबलेली आहे मित्रांनो. आणि लांबच्या शेतावर तर मित्रांनो रोपणीला सुरुवातच नाही केली, कारण पाण्याची तिथे सोय नाही मिळत ना. आणि अजून भात पण इथं बारीक आहे, तर त्यामुळे आम्हाला भात लांबच्या शेतावरून थोडंसं तिथे उंच झालं आहे ना, तिथून आणलं आहे आणि इथे रोपणे रोपणीची सुरुवात केली आहे. तर रोपणीची आता सुरुवात कंटिन्यू राहणार, एक वीस दिवस तरी लागणार आहे, जास्त माणसं नाही ना मित्रांनो मिळत. तर कोणी कोणी भात रोपणीला सुरुवात केली नक्कीच कमेंट करा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन आला असेल कोणी. तर चला मी खाता नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Bye bye.